आत्ताच एक breaking news हाती आली आहे. पाहूया जनक्रांती न्यूजवर ब्रेकिंग बातमी.
आदित्य नांबियर असे आत्महत्या केलेल्या डॉक्टरचे नाव आहे. शासकीय रुग्णालयाच्या परिसरात असलेल्या डॉक्टरांच्या वसतिगृहातच तो राहत होता. हात आणि गळा चिरून या डॉक्टरने आत्महत्या केली आहे. सन 2019च्या शासकीय मेडिकल कॉलेजचा हा विद्यार्थी असून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सेवा देत होता. या डॉक्टरने अशा पद्धतीने आत्महत्या का केली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. डॉक्टरचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये न्यायवैद्यक विभागात नेण्यात आलाय. वसतिगृहातील इतर डॉक्टरांची सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गर्दी झाली होती. सदर बाजार पोलिसांनी याची नोंद घेतली असून पुढील चौकशी सुरू आहे.
अशाच ताज्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी जनक्रांती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.